बागिलगे डुक्करवाडी ज्युनिअर कॉलेजच्या 19 वर्षाखालील मुलींचा कोल्हापूर विभागात विजय. सिंधुदुर्ग इथं पार पडलेल्या कबड्डी स्पर्धेत संघाचा नेत्रदीपक खेळ. राज्यस्तरीय स्पर्धेसाठी संघाची निवड. परिसरात आनंदाचे आणि अभिमानाचे वातावरण.
चंदगड तालुक्यातील बागिलगे डुक्करवाडी ज्युनियर कॉलेजच्या 19 वर्षाखालील मुलींच्या कबड्डी संघाने कोल्हापूर विभागीय स्तरावर सिंधुदुर्ग येथे झालेल्या स्पर्धेत चमकदार कामगिरी करत प्रथम क्रमांक पटकावला आहे. या उत्कृष्ट कामगिरीमुळे कॉलेजच्या संघाची राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेसाठी निवड झाली असून संपूर्ण परिसरात आनंदाचे आणि कौतुकाचे वातावरण निर्माण झाले आहे. स्पर्धेत संघातील खेळाडूंनी अतुलनीय जिद्द, शिस्त, संघभावना आणि आत्मविश्वास दाखवत उत्कृष्ट खेळ सादर केला. प्रशिक्षक आणि मार्गदर्शक शिक्षकांच्या मेहनतीने संघाने हे यश मिळवले आहे. संघामध्ये समृद्धी ओऊळकर, साक्षी ओऊळकर, सोनम पंडित, आर्या गौड, भक्ती पाटील, कन्याकुमारी नाईक, पूनम कांबळे, मीना झोरे, नम्रता सुतार, ज्ञानेश्वरी इटनके, अर्पिता नाईक, आर्या हप्ताळे या खेळाडूंचा समावेश होता. संघाच्या या उल्लेखनीय कामगिरीबद्दल संपूर्ण शैक्षणिक परिवार, ग्रामस्थ, पालकवर्ग तसेच स्थानिक क्रीडाप्रेमींनी खेळाडूंना अभिनंदन व शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. ही आमच्यासाठी अभिमानाची बाब असून मुलींनी आपल्या खेळातून प्रेरणादायी उदाहरण निर्माण केले आहे, अशी भावना संस्थेचे प्रमुख जे. बी. पाटील यांनी व्यक्त केली. या विजयासाठी प्राचार्य टी. व्ही. पाटील, क्रीडा मार्गदर्शक प्राध्यापक अनिल कुटरे आणि प्राध्यापक प्रकाश बोकडे यांचे मार्गदर्शन लाभले आहे. आता राज्यस्तरीय स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करून नाव रोशन करण्यासाठी संघाला सर्व स्तरातून प्रोत्साहन मिळत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.